श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. आज ब्रह्मांडाचा नायक तुझ्यापर्यंत येऊन तुझ्याशी बोलत आहे. तू मला ब्रह्मांडाचा नायक म्हणून पूजा करतोस, माझी प्रार्थना करतोस, त्यामुळे मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला काही सांगू इच्छितो. तुम्ही जेव्हा पूर्ण विश्वासाने श्रद्धेने माझ्यापर्यंत येता, जेव्हा तुम्ही मला प्रेमाने श्रद्धेने हाका मारता, मग थोडा संयमही ठेवणे शिका. बाळा, जेव्हा तुम्ही माझ्याकडे प्रार्थना करता तेव्हा काही कार्यांना तो उचित वेळ लागायचा असतो, तो लागतो, पण त्यासाठी तुम्ही संयम राखला पाहिजे. मी जाणतो की तुम्हाला त्या कार्यांची खूप काही गती वेगवान हवी आहे. होय, ती नक्कीच होईल, पण कधीकधी काही काळानंतर तुमचे कार्य वेग धरते तेव्हा तुम्ही मनाला निश्चिंतता द्या, कारण आज तुमचा देव तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला संयम ठेवायला सांगत आहे. बाळा, तुला कुठेही उशीर होणार नाही. तुझ्या हातून काहीही अशी संधी निसटणार नाही ज्यामुळे तू दुःखी होशील, तू कष्टी होशील, कारण तुझा देव आज तुझ्यापाशी येऊन तुला जे काही मार्गदर्शन करत आहे, जर तू विश्वासाने हा संदेश शेवटपर्यंत ऐकलास तर तुला त्या मार्गातील अनेक अडथळे दूर होताना पाहायला मिळतील. बाळा, माझ्या आशीर्वादाने मी तुझ्या कार्यातले खूप काही अडथळे माझ्या आशीर्वादाने दूर करू इच्छितो, कारण जेव्हा तुम्ही माझी प्रार्थनापूर्वक श्रद्धापूर्वक विनंती करता तेव्हा मीही ते कार्य करण्यासाठी तत्पर होतो. बाळा, माझे देवदूत तुझ्याकडे येऊन तुझ्या त्या कार्यातले खूप काही अडथळे दूर करणार आहेत, पण तिथपर्यंत जे कार्य तू हाती घेतले आहे त्या कार्यात मन लाव. अगदी वेगवान गती जी तुला हवी आहे ती तुझ्या कार्यात तुला काही काळानंतर पाहायला मिळेल. तिथपर्यंत थोडा संयम ठेव. देव म्हणतात, बाळा, मला ब्रह्मांड नायक म्हणतोस ना, मग माझ्या सर्व कार्यांवर विश्वास ठेव. ते तुझ्यासाठी निरंतर सुरू आहे, कारण तू जी काही काळजी करत आहेस त्या काळजीला पाहूनच मी हा संदेश घेऊन तुझ्यापर्यंत आलो आहे. बाळा, तुला काळजीत मी पाहू शकत नाही. तुझ्यासाठी हे उत्तर मी आणले आहे की तू थोडा धीर धर. तुला जे हवे आहे ते तुझ्या मार्गात आहे.
देव म्हणतात, बाळा, संयम आणि धैर्य ठेवलेस की तू जे काही प्रार्थनापूर्वक माझ्याकडे मागत आहेस ते भेटण्यापासून तुला कुणीही वंचित ठेवू शकत नाही. जर तू माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवतोस, पूर्ण श्रद्धा ठेवतोस, मग कशाला घाबरतोस? कशाची ती घाई? अरे बाळा, जेव्हा हा संयम तुम्ही ठेवलात तर तुम्ही इतका आनंद प्राप्त करणार आहात ज्याची कुठेही सीमा राहणार नाही. तुमच्यासाठी तुम्ही इच्छिलेले ते सर्व काही प्राप्त होणार आहे. अगदी योग्य वेळेवर तुमच्याकडे ते आशीर्वाद देवदूत घेऊन येतील. त्यासाठी थोडी प्रतीक्षा कर बाळा. जेव्हा तुम्ही संयमी होता आणि एखाद्या कार्याला गती देण्याचा प्रयत्न करता तेव्हा माझे देवदूत तुम्हाला त्या ठिकाणी मदत करायला निश्चित येतात. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. तुम्ही याचे अनुभव कितीतरीदा केले आहेत की मी जेव्हाही तू खूप काही अशा काळात अडकून पडला आहेस जिथून तुला मार्ग दिसत नव्हता, जिथून तुला बाहेर पडायचे होते, त्या त्या ठिकाणी मी तुला नक्कीच मदत केली आहे. ती मदत कधी तुला इतरांपासून प्राप्त झाली आहे तर कधी तुझ्या नात्यांपासून प्राप्त झाली आहे. बाळा, तुझ्या आयुष्यातील तो गुंता सोडवण्यात आला आहे. आता चिंता करत बसू नकोस. तू जे काही नामस्मरण करत आहेस ते माझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही केलेली सेवा कुठेही वाया जात नाही. त्याचे निश्चितच फळ तुम्हाला पाहायला मिळेल. बाळा, तुझ्यासाठी ती भरभराट आणि ते ऐश्वर वाट पाहत आहे. त्या ठिकाणी तुला पोहोचायचे आहे. तुझे ध्येयसुद्धा तू निश्चित केले आहे. त्या ध्येयापर्यंत पोहोचवण्यासाठी तुझा देव सतत तुझ्या सोबत आहे. देव म्हणतात, बाळा, मला माहीत आहे की तुझा प्रवास इतका साधा आणि सरळ नाही. तू खूप काही खडतर मार्गाने प्रवास करून इथपर्यंत पोहोचला आहेस. त्याची कुणाला जाणीव असो वा नसो, ती मला आहे. बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि प्रेमाच्या आशीर्वादाचा वर्षाव करू इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तू तत्पर आहेस. बाळा, तू ज्या काही कार्यांमध्ये मन लावशील ते कार्य अगदी धावत्या गतीने, वेगवान गतीने पुढे जाईल, यात शंका घेऊ नको. जर आज तू काही कार्य आरंभ करण्याचा विचार देखील मनात घेतला असेल तर तो तुला विचार देखील ईश्वराकडून आलेला एक सुखद अनुभव होईल बाळा, कारण तुम्ही त्याच मार्गावर चालवण्यासाठी देव तुम्हाला मार्ग दाखवू इच्छितात. मग पुढे जा आणि देवाचे स्मरण करा.
तुम्ही मागितलेले सर्व काही तुम्हाला त्या मार्गात प्राप्त होणार आहे. होय बाळा, आज जरी तुला काही ठिकाणी तुझ्या आयुष्यात अंधाऱ्या जागा दिसत असल्या तरी देव देवाच्या प्रकाशाने त्या सर्व काही जागा देवाच्या दैदिप्यमान प्रकाशाने प्रकाशित करून तुझ्याकडे देणार आहे. त्यासाठी तू तत्पर आहेस. बाळा, या क्षणाला तुझ्या विरोधात कोण आहे, कोण तुला मागे खेचू पाहत आहे, कोण तुझ्या कार्यात अडथळे आणू पाहत आहे याकडे विचार करत बसू नकोस. तुझा वेळ घालवण्यासाठी या अनेक शक्ती ज्या वाईट आहेत, जे वाईट विचार आहेत, त्या खूप काही प्रयत्न करत आहेत. बाळा, तेव्हा तुला या सर्व काही नकारात्मक शक्तीतून बाहेर येण्यासाठी फक्त माझा तारक मंत्र आणि माझी शक्ती उपयोगाला येणार आहे. तारक मंत्राच्या या शक्तीने तुम्ही जे काही हवे आहे ते प्राप्त करण्याचे सामर्थ्य प्राप्त करू शकता. होय बाळा, निश्चितच तुम्ही खूप श्रद्धेने मंत्र म्हणत आहात. ते सर्व काही तुमचे म्हटलेले मंत्र माझ्या कानापर्यंत येत आहेत. बाळा, तुम्ही जे काही संकल्प करता ते सुद्धा माझ्यापासून लपलेले नाहीत. तुम्ही मनात अगदी काहीही इच्छा ठेवता ते सुद्धा मला तुमच्याही आधी कळते. बाळा, मी तुला कधीही तुझ्या इच्छेपासून दूर जाऊ देणार नाही. तुला जे काही हवे आहे ते तुला नक्कीच पुढील काळात प्राप्त होईल. जर विश्वास असेल तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकशील. बाळा, माझ्या कृपेने तू निरंतर ते सर्व काही प्राप्त करत आहेस. कारण जेव्हा तुम्ही माझ्याकडे ती प्रार्थना मागता तेव्हा काही उत्तरे तुम्हाला प्राप्त होतात आणि जी काही अशी उत्तरे तुम्हाला प्राप्त होत नाहीत ती काही तुमच्याकडून लपवून ठेवलेली असतात. बाळा, या निसर्गाचे काही नियम आहेत. ज्यावेळेस जे काही घडणार आहे ते तुमच्यासमोर पुढे येणारच आहे. त्यासाठी जास्त खोलात शिरणे तुमच्या हितासाठी योग्य नाही. तेव्हा बाळा, तुमच्याकडे तुम्हाला जे काही आज प्राप्त आहे त्यासाठी देवाचे अनंत वेळा धन्यवाद माना, कारण तुम्हाला ते सर्व काही दिल्या जाते जे तुम्ही योग्यतेसाठी आहात. बाळा, आणि जर तुमच्याकडे तुम्हाला आज या क्षणाला देखील काही कमतरता जाणवत असेल तर देवांचा चमत्कारिक आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन तुम्ही ते सुद्धा प्राप्त कराल. त्यात तुमच्या मनाला तुम्ही दुःखी कष्टी करू नका.
तुमच्याकडे आज जे काही नाही त्यासाठी दुःखी होण्यापेक्षा तुमच्याकडे आज जे काही आहे त्यासाठी देवाचे अनंत उपकार माना, देवाचे खूप काही आभार माना, धन्यवाद द्या. कारण या ब्रह्मांडाच्या सृष्टीत तुमच्यासाठी जे योग्य आहे, जे नाते असो, जे कार्य असो, जे काही तुमच्या आयुष्यात हवे असलेले आशीर्वाद असोत, ते देव तुमच्यापासून कधीही लपवून ठेवत नाहीत. ते सर्व काही तुम्हाला योग्य वेळेवर दिल्या जाते. तेव्हा जर तुमचाही या स्वामी संदेशावर आणि स्वामीच्या शक्तीवर, अफाट शक्तीवर विश्वास असेल तर Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. देव तुमच्यासाठी खूप काही असे देत आहेत जे तुम्हाला हवे आहे. तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. त्यासाठी देवाकडे धन्यवाद द्या, कारण देव तुमच्याकडे असे आशीर्वाद देत आहेत आणि देवांनी आधीही तुम्हाला ते सर्व काही असे दिलेले आहे ज्यासाठी तुम्ही वारंवार देवाचे धन्यवाद करावे. कारण जेव्हा तुम्ही या सृष्टीतून जे काही तुम्हाला प्राप्त आहे, मग ते तुमचे नाते असो, नात्यातून मिळालेले प्रेम असो किंवा तुम्हाला देवाने दिलेली एखादी संधी असो, एखादे आनंदाचे क्षण असोत, त्यासाठी जेव्हा तुम्ही देवाला धन्यवाद देता तेव्हा या सृष्टीतून तुम्हाला अधिकाधिक आशीर्वाद प्राप्त होताना दिसतात. या सृष्टीत, या ब्रह्मांडात ती शक्ती विद्यमान आहे जे तुमच्यासाठी सकारात्मक परिवर्तन घडवण्यासाठी नेहमी तत्पर असते. ती शक्ती आहे देवाची शक्ती, जी अफाट शक्ती आहे. ती तुम्हाला नेहमीच मदत करत असते. तुम्ही जेव्हा काही नामस्मरण करता, जे काही संकल्प करता, त्यासाठी सुद्धा तुम्हाला ती शक्ती सहाय्य होते आणि तुमचे कार्य होण्यास तुम्हाला नेहमीच तिथून मदत प्राप्त होते. या दिव्य शक्तीला वारंवार नमस्कार असो. देव म्हणतात, बाळा, स्वतःची चमक कुठेही गमावू नकोस, कारण तू माझा प्रिय बाळ आहेस. तू मला हिऱ्यासारखा चमकताना दिसला पाहिजेस. तुझ्या मुखावर मला तेज हवे आहे. ते तेज तुझ्यासाठी त्या कर्माचे असेल जे तू चांगले कर्म करणार आहेस. बाळा, तेव्हा चांगल्या कर्मातून मागे सरकू नकोस. तुम्ही असे काही कार्य मागील काळात करायचे जे तुम्ही आज करत नाही आहात, त्यामध्ये तुमचे मन देखील लागायचे, तुम्ही त्यात आनंदी स्वतःला प्राप्त करायचे, पण काही कारणांमुळे तुम्ही ते कार्य मागे सोडले आहे, त्यापासून दुर्लक्ष केले आहे. पण आज मी तुम्हाला मुद्दाम या संदेशाद्वारा आठवण करून देण्यासाठी आलो आहे की बाळा, तू जागृत हो आणि ते कार्य आठव, ते कार्य कर. तुझे मन लागायला सुरुवात होईल. प्रत्येक कार्यात तुझे मन लागायला सुरुवात होईल. इथून पुढे तुमच्यासाठी ते प्रगतीचे द्वार उघडल्या जाईल, जिथून तुम्हाला सुख, समृद्धी आणि आनंदाचे क्षण प्राप्त होणार आहेत. बाळा, जेव्हा तुम्ही त्या सर्व काही गोष्टी करता, जेव्हा तुमच्या मनाला तुम्ही तो आनंद प्राप्त करून देता, तेव्हा ईश्वराकडून, अनंताकडून तुम्हाला एक आशीर्वाद देण्यात येतो. तोच आहे देवांचा चमत्कार. तुम्ही जे मागत आहात ते तुम्हाला नक्कीच मिळणार आहे, यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देव तुमच्यासाठी असे कार्य करत आहेत जे तुमच्यासाठी आनंददायी ठरणार आहे. तुमच्याकडे आनंदाची बातमीही प्राप्त होणार आहे, ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना केली आहे. तुमच्या मुलाबाळाबद्दल तुम्ही जी काही चिंता आज दाखवत आहात त्या चिंतेचे काहीही कारण पुढील काळात तुम्हाला उरणार नाही. देव म्हणतात, बाळा, माझ्या आशीर्वादाने आणि तू केलेल्या नामस्मरणामुळे तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही जे काही कर्म केले आहेत त्याच्या बळावर तुम्ही आता फळे प्राप्त करणार आहात. तुम्ही चांगली कर्म केलेली आहेत. देव म्हणतात, बाळा, तू भाग्यशाली आहेस, कारण तू माझा पुत्र आहेस. मी तुझ्यावर भरभरून प्रेम करतो आणि तुला आशीर्वादांचा वर्षाव करू इच्छितो. त्यात तू नाहण्यासाठी तयार आहेस? बाळा, जेव्हा मी तुझ्याकडे हे आशीर्वाद पाठवतो तेव्हा तुझे मन अगदी प्रसन्न आणि तुझे चित्तसुद्धा प्रसन्न होईल. बाळा, तुझ्या मुखावर मी ते तेज पुन्हा पाहू इच्छितो. तू जे कर्म मागील काळात करायचा त्यात जर तू मन लावलेस तर तू अधिकाधिक प्रगती प्राप्त करशील. तुमचाही दैवी शक्तीवर आणि देवांच्या संदेशांवर विश्वास असेल तर ती नक्कीच तुम्हाला मदत करेल. तुम्ही स्वामींचे चमत्कार आणि अनुभव अनेक वेळा केले असतील तर होय स्वामी, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करा. आज स्वामी तुमच्यापर्यंत येऊन तुमच्यातील ते दुःख, ते क्लेश नष्ट करू इच्छितात आणि तुमच्यासाठी पुढील काळात तुमची एक सर्वात मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. जर तुम्ही कुटुंबाबद्दल काही चिंता करत आहात तर देव तुम्हाला या क्षणाला सांगू इच्छितात की माझ्या आशीर्वादाने पुढील काळात तुला ती चिंता नष्ट झालेली दिसेल. बाळा, आज या क्षणाला तू निश्चिंत राहा, कारण माझा हा दैवी संदेश तू ऐकत आहेत. जो कोणी हा दैवी संदेश मनापासून स्वीकार करेल, श्रद्धेने स्वीकार करेल, त्यावर माझी कृपा निरंतर राहील. त्याच्या आयुष्यातील त्या दुःखाच्या सर्व काही चिंता माझ्या आशीर्वादाने पुसल्या जातील आणि त्यासाठी आनंदाचे क्षण दिल्या जातील. त्यासाठी अशा अनेक संधी दिल्या जातील. देव म्हणतात, बाळा, माझ्याकडे तुझ्यासाठी एक योजना आहे जी तुझ्यासाठी लवकरच कार्य करणार आहे. कारण तू खूप काही नामस्मरण करून माझ्याकडे वळला आहेस, तेव्हा आता तुला या ब्रह्मांडाकडून खूप काही उपहार देखील प्राप्त होणार आहे, जे तुझ्या आयुष्यात खूप काही आनंददायी ठरणार आहे.
तुम्ही जे काही नाते मागू इच्छिता ते नाते तुम्हाला मिळणार आहे. त्यात तुम्हाला त्या नात्यातून प्रेम आणि आनंदाची प्राप्ती होईल. बाळा, कधीही विसरू नका की देव तुम्ही जे काही मागत आहे त्यावर तुमच्यासाठी आनंदाचा आणि प्रेमाचा आशीर्वादाचा वर्षाव करण्यासाठी तत्पर आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही तत्पर आहात. देव तुम्हाला म्हणत आहेत की बाळा, चिंता करू नकोस, काळजी करू नकोस, कारण मी तुझ्यापर्यंत आलो आहे. हीच एक तुझ्यासाठी पर्वणी आहे. माग, तुला जे काही मागायचे ते आज माग, मी तुला द्यायला तत्पर आहे. होय बाळा, तू सत्य ऐकत आहेस. जो कोणी या संदेशावर विश्वास ठेवेल त्याला ते माझे चमत्कार अगदी नजीकच्या काळात प्राप्त होतील. त्याला कुठलाही काही काळ लागणार नाही, त्यात कुणीही अडचण आणणार नाही. बाळा, तुझ्या कार्यातले ते अडथळे मी दूर केले आहेत. तुझ्यासाठी मोकळा मार्ग तयार केला आहे. तुला फक्त पुढे चालत जायचे आहे. मोठ्यांचा मान सन्मान करत जा, कारण कधीकधी तुझे मोठे तुला जे काही सल्ला देतात ते तुझ्यासाठी सर्वोत्तम ठरत आहे. होय बाळा, कारण तू त्यांची निर्मिती आहेस आणि ते जेव्हा तुला काही सल्ला देऊ इच्छितात तेव्हा मनापूर्वक स्वीकार कर आणि तू जे काही मला मागत आहेस ते नक्कीच तुला प्राप्त होईल यावर देखील विश्वास ठेव. जे कोणी हा संदेश मनापूर्वक आणि श्रद्धापूर्वक ऐकत आहेत त्यांवर निरंतर स्वामींची कृपा राहो आणि त्यांच्या प्रत्येक इच्छेला स्वामी आशीर्वाद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. Swami Sandesh ऐकून तुमच्या मनात जर सकारात्मकता भावना निर्माण झाली असेल तर Shri Swami Samarth लिहायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, आज तुझी काळजी मला दे, कारण त्या काळजीतून तू मुक्त झाल्याशिवाय तुला मी पाठवलेला आनंद प्राप्त होणार नाही. तेव्हा माझ्या चरणाशी तुझी चिंता सोपवून दे आणि तुझ्या खूप काही विचारांना ज्या नकारात्मक आहेत त्यांना मी तुझ्यातून पुसून टाकतो आणि तुझ्यासाठी आनंदाचे क्षण देऊ इच्छितो. ते स्वीकार कर आणि आनंदी राहा. तुझे कल्याण होईल. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.